या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता पंकज पाटील, भाग दहावा. काकांनी घाईतच दरवाजा खोलला. दारावर परवेज होता. सोबत कोणीही नव्हते. तो शूज काढून आत आला. थकल्यासारखा वाटत होता. शर्टाची इन निघाली होती. काकांनी त्याला आत घेऊन दरवाजा बंद केला. आत सोफ्यावर प्रदीप काका जिथे बसले होते त्याच्या समोरील खुर्चीकडे हात करून त्याला म्हणाले, बस. परवेज शर्टाची इन नीट करत बसला. खिशातला रुमाल काढत घाम पुसत होता. प्रदीप काका म्हणाले, एवढ्यातच घाम फुटला तुला? मी अजून माझे प्रश्न विचारायला सुरुवातच केली नाही. गुन्हेगाराला पोलिसाला पाहिल्यावर असाच घाम फुटतो. परवेज रुमालाची घडी घालून खिशात ठेवत म्हणाला, नाही, असं नाही आहे. मेहनत करणाऱ्या माणसाला सुद्धा घाम येतो. सर, तुम्ही माझी एवढा वेळ वाट बघताय म्हणून धावत आलो, म्हणून धाप लागून घाम आलाय. तुम्ही का बोलवलत मला? शिरीष काका मात्र त्याचा चेहरा सुद्धा बघायला टाळत होते. प्रदीप काका म्हणाले, शिरीष बोल, पहिले तू तुझे प्रश्न विचारून घे. शिरीष काका म्हणाले, मला फक्त एवढंच हवंय, हा माझ्या मुलीच्या आयुष्यातून निघून जावा, मला बाकी काहीच नको. शिरीष काका पुन्हा त्याच्याकडे न बघताच म्हणाले. परवेज म्हणाला, काका मी ते करू शकत नाही, मानसी सोडून मलाही काहीच नको. शिरीष काका रागातच म्हणाले, तिचं नावही घेऊ नकोस. तुला पैसे हवेत की अजून काही? माझ्या मुलीला सोड प्लीज. परवेज म्हणाला, काका मी पैसे कमावतो, चुकीच्या माणसाला पैशाचा आमिष दाखवत आहे. परवेजला एवढं शांत पाहून शिरीष काका खूपच चिडले.
ते जागेवरून उठले आणि परवेजची कॉलर पकडू लागले. प्रदीप काकांनी लगेचच त्या दोघांना वेगळं केलं. प्रदीप काका शिरीष काकांना सोफ्यावर बसवत म्हणाले, शिरीष, हे नको करूस, थांब, मी याला पोलीस स्टेशनलाच घेऊन जातो, म्हणजे याला अक्कल येईल. परवेज म्हणाला, तुम्ही असंच मला पोलीस स्टेशनला नेऊ शकत नाही, माझा गुन्हा काय? प्रदीप काका म्हणाले, लव्ह जिहाद कायदा ऐकलास की नाही? मानसीचा विचार मनातून काढून टाक, नाहीतर दहा वर्षापर्यंतच्या तुरुंगवासासाठी तयार राहा. परवेज म्हणाला, काहीही काय बोलताय, मी कधीच मानसीला धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकला नाही. तुम्ही तिला विचारू शकता. मुळात आम्ही याबद्दल कधी बोललोच नाही. शिरीष काका म्हणाले, प्रदीप, बोलण्यात वेळ वाया घालवू नकोस. मला हा मुलगा माझ्या मुलीच्या आयुष्यात नको. एवढा गोंधळ ऐकून मानसी बेडरूममधून बाहेर आली. तसं प्रदीप काकांनी परवेजला लगेचच हाताला धरून बाहेर नेण्यास सुरुवात केली. मानसीला प्राजक्ता काकूंनी धरून ठेवले होते. मानसी फक्त हात पुढे करून बोलली, काका त्याची काहीच चूक नाही, थांबा प्लीज प्लीज. तोपर्यंत प्रदीप काका बाहेर निघून गेले होते. मानसीने लगेचच शिरीष काकांकडे पाहिले आणि म्हणाली, बाबा परवेजला काही करू नका बाबा. पण शिरीष काका परवेजची बॅग घेऊन प्रदीप काकांच्या मागे निघून गेले. मानसी ऐकत नाही हे बघून प्राजक्ता काकूंनी मानसीला मारण्यासाठी हात उगारला होता. मी लगेच धावत जाऊन त्यांचा हात अडवला आणि त्यांना सांगितले, काकू तिला मारू नका. आणि मी लगेच मानसीला आत घेऊन गेले आणि दरवाजा लावून घेतला. मी मानसीला शांत राहण्यास सांगून धावत खिडकीत गेले. बाहेर प्रदीप काका परवेजला गाडीत बसण्यास सांगत होते, पण तो काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि काका त्याचा मोबाईल त्याच्या हातातून ओढून घेत असतानाच मी काकांना हात करून म्हणाले, काका थांबा, मीही येते. त्यांच्या परवानगीची वाटही न पाहता मी मानसीला फक्त नजरेनंच धीर देत बाहेर धावत गेले. काका मला म्हणाले, सारिका तुझं काय काम तिथे? मी म्हणाले, काका प्लीज मला येऊ द्या ना, मी मानसीची मैत्रीण आहे, मलाही सगळं माहीत असायला हवं, प्लीज काका येऊ द्या ना मला. त्याचा मोबाईल काकांनी स्वतःच्या खिशात टाकला. तरी परवेज गाडीत शांत बसून होता. ठीक आहे असं म्हणून प्रदीप काका ड्रायव्हर सीटवर तर शिरीष काका ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसले. मी मागे परवेजच्या बाजूला बसले.
मी बसल्या बसल्या परवेज माझ्याकडे पाहून म्हणाला, बघ, कॉन्स्टेबलकडे चार चाकी गाडी, काहीतरी गडबड आहे. मी वैतागून म्हणाले, तुला काहीच फरक पडत नाही ना? अरे मूर्खा माणसा, ते तुला पोलीस स्टेशनला नेत आहेत. परवेज खांदे उडून बाहेर पाहू लागला. तो विचार करू लागला. आदल्या दिवशी समीर आणि परवेज घरी आले. घरात सोफ्यावर श्रीलेखा काकू बसल्या होत्या. परवेज आत येत, काकू, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. श्रीलेखा काकू म्हणाल्या, कुठे होतात दोघे पण? या, पहिले काहीतरी खायला आणते. श्रीलेखा काकू आत गेल्या. समीर म्हणाला, तुला खरंच वाटतं अम्मीला सांगायला पाहिजे? ती कधीच तयार होणार नाही. उलट हिस्ट्री रिपीट्स बोलून तुझ्या कानाखाली मारेल. आणि समीर हसू लागला. परवेज म्हणाला, तू माझा मित्र नाही, दुश्मन आहेस. नेहमी मला निगेटिव्ह बोलून त्रास देत असतोस. ते जाऊ दे, नीट ऐक, मी महत्वाचं सांगतोय. कधीही तुला असं वाटलं की मी गायब आहे किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट होत नाही आहे, तर माझ्या घरी जायचं. माझ्या कपाटात एक निळी फाईल आहे, त्यावर जो नंबर आहे त्यावर फक्त मेसेज कर की लेक्चर पूर्ण झालंय, मी कॉलेजवरून परत आलोय. दोन मिनिटं समीर बावरून म्हणाला, तू असं का बोलतोस? कुठे गायब होणार आहेस? कोणती निळी फाईल? कोणाला मेसेज करायचा आहे? परवेज म्हणाला, थांब थांब, किती प्रश्न विचारशील? अरे मानसीचे बाबा नक्कीच शांत बसणार नाहीत. पोलिसांची मदत घेतील किंवा दुसऱ्या एखाद्या गोष्टी करतील. ज्या कंपनीत ते काम करतात त्यामधील ते युनियन मेंबर्सपैकी एक आहेत. समीर म्हणाला, एक मिनिट, तू मला नीट सांगशील का? मगाशी तू एक नाव घेतलंस ब्रह्मास्त्र. आता तू म्हणतोस की तू फसलास की निळ्या फाईलवर नंबरवर कोणी मेसेज करायचा? यार तू काय लपवतोयस? सांग ना, मला आता भीती वाटतेय. परवेज म्हणाला, तू माझ्यावर विश्वास ठेव, सध्या मी तुला काहीच सांगू शकत नाही. मी तर असा विचार करतोय की मी प्रेम करून चुकी तर केली नाही ना? मला मानसीला आयुष्यात आणायलाच पाहिजे नव्हतं. समीर म्हणाला, म्हणजे? तुला माहीत आहे का माझं डोकं दुखतंय आता? सांग ना नीट सगळं. परवेज म्हणाला, समीर, योग्य वेळ आली की तुला सगळं समजेल. फक्त एकच लक्षात ठेव, कधी वाटलंच असं की मी सापडत नाही आहे तर घरी जा आणि सांगितलंय तेवढं कर. पुढे समीर काही बोलणार तेवढ्यात श्रीलेखा काकू नाश्ता घेऊन बाहेर आल्या. प्लेट्स त्या दोघांना देऊन काकू खाली बसत म्हणाल्या, बोल, काय सांगत होतास?
परवेज एक घास खात म्हणाला, काकू पहिले खाऊन घेतो, नाहीतर तुम्ही असंच हाकलून द्याल. हे ऐकून समीर हसू लागला. श्रीलेखा काकू म्हणाल्या, का? मी का हकलून देईन? काय गडबड केली दोघांनी? समीर तोंडातला घास चावतच म्हणाला, अम्मी मी काहीच केलं नाही. जे काही कांड केलंय ते यानेच केलंय. अधाशासारखं खाऊन झाल्यावर परवेज म्हणाला, काकू मी केलं नाही झालं. परवेज संपवलेली डिश खाली ठेवत म्हणाला. श्रीलेखा काकू म्हणाल्या, काय केलंस बोल आता. परवेज म्हणाला, थांबा पाणी पितो. ग्लासकडे हात करत तो म्हणाला. पण काकू ग्लास ओढत म्हणाल्या, नाही पहिले सांग. परवेज खोकायचं नाटक करत म्हणाला, काकू मी मी ना. शेवटी काकू ग्लास त्याच्या तोंडाला लावत म्हणाल्या, हे घे, पण लवकर सांग आता. घसा साफ करत परवेज ग्लास खाली ठेवत म्हणाला, काकू मी एका मुलीवर प्रेम करतो. काकू म्हणाल्या, बस एवढंच, मी किती घाबरले. समीर मध्येच पचकला, नाव विचार त्याला आधी. परवेज डोळे बारीक करत रागाने समीरला बघून नजर वळवत काकूंना कचरत कचरतच म्हणाला, मा मानसी. एकदम बोलून मोकळा झाला. श्रीलेखा काकूंच्या हातातला ग्लास खाली पडला. काकूंचे हात कापायला लागले. समीरने अम्मी असं जोरात म्हणतच त्यांना खाली बसवलं. श्रीलेखा काकू म्हणाल्या, हे काय केलंस? तुझ्या अम्मीला सांगितलंस का? तुला माहित नाही बेटा, हे तू काय करून ठेवलंस? खूप गंभीर समस्या आहे ही. परवेज म्हणाला, काकू तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळं ठीक करेन. यातून समीरला किंवा तुम्हाला काही धोका मी होऊन देणार नाही. श्रीलेखा काकू म्हणाल्या, अरे मूर्खा, मी माझ्यासाठी नाही बोलत आहे, मला तुझी काळजी वाटतेय. जसा माझा समीर तसा तू आहेस माझ्यासाठी. त्या मुलीने जर माघार घेतली ना तर तुला हे प्रकरण खूप महागात पडेल. असं म्हणून काकूंनी समीरकडे मोबाईल मागितला आणि मोबाईल घेऊन कुणाला तरी फोन लावू लागल्या. परवेजने त्यांच्या हातातील फोन घेऊन तो पुढे म्हणाला, अरे तुम्ही काय करता? आता सध्या कोणाला सांगू नका, माझ्या मामूला सुद्धा नाही.
श्रीलेखा काकू म्हणाल्या, तू कसं करशील सगळं ठीक? परवेज काकूंचे दोन्ही हात हातात घेऊन त्यांना भरोसा देत म्हणाला, काकू काहीच टेन्शन घेऊ नका प्लीज. माझ्याने नाही झालं तर मी स्वतः तुम्हाला सांगेन, मदत मागेन, पण आता काहीच करू नका. इकडे गाडीत परवेज बसलेला असताना त्याला हा प्रसंग आठवत होता. तो मनातच स्वतःला म्हणाला, समीरचं डोकं चाललं तर ठीक आहे, वेळेवर ये रे ती फाईल घेऊन, असं म्हणत त्याने माझ्याकडे पाहिलं. मी डोक्याला हात लावून बसलेले त्याच्याकडे पाहूनच मानेनच त्याला हिणावलं. हं. तो नाटकी हसत पुन्हा खिडकी बाहेर पाहू लागला. पोलीस स्टेशन आलं होतं. काका गाडी थांबवून बाहेर निघाले. मागच्या दरवाजापाशी येत त्यांनी रागातच परवेजकडे पाहिलं. दरवाजा उघडत त्यांनी त्याला खेचायला सुरुवात केली. ते म्हणाले, चल चल निघ बाहेर. परवेज म्हणाला, हो हो मी बाहेर येतोच आहे, ओढताय कशाला? तो शिरीष काकांना म्हणाला, काका माझी बॅग द्या, किती वेळ धरणार तुम्ही? तसं शिरीष काकांनी बॅग रागातच त्याच्याकडे फेकली. आम्ही सगळे पोलीस स्टेशनमध्ये आत शिरलो. एका रूममध्ये परवेजला नेलं गेलं. तिथे एक टेबल, चार खुर्च्या, एक टेबल फॅन होतं. रूमला एकच खिडकी. एका खुर्चीकडे बोट करत काका मला म्हणाले, तू बस इथे, आम्ही जरा याची खबर घेतो. प्रदीप काकांनी दुसऱ्या एका सहकार्याला बोलावले आणि परवेजच्या बॅगेची तलाशी घ्यायला सांगितली. परवेज बॅग उराशी घट्ट पकडून, सर मी काय चोर आहे का? माझ्या बॅगेची तलाशी का? तुमच्याकडे कागदपत्र आहेत का माझ्या बॅगेची तलाशी घ्यायला? प्रदीप काका म्हणाले, तू मला कायदा शिकवू नकोस. या सगळ्या गोंधळात सकाळची संध्याकाळ होत आली होती. समीर परवेजला कॉल लावत होता, पण कुणीच कॉल उचलत नव्हतं. समीरच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तो लगेचच परवेजच्या घरी गेला. ओमर मामू घरी नव्हते. त्याच्याकडे असलेल्या चावीने त्याने दार उघडले. परवेजच्या बेडरूममधील कपाटसुद्धा त्याने खोलले. निळी फाईल तो शोधू लागला. खूप सारे कपडे आणि वस्तू उलथापालथ केल्यावर त्याला एक फाईल सापडली. त्यावर कसलं तरी निशाण होतं. ते पाहून दोन मिनिटं तो चक्रावला, पण लगेचच त्याने परवेजने सांगितल्याप्रमाणे तेथील नंबरवर मेसेज केला. त्याने मोबाईल खाली ठेवला आणि फाईल उघडू लागला. फाईल उघडताच आत एक मोबाईल स्क्रीन सारखी एक स्क्रीन दिसली. ती बंद होती. समीरने खूप प्रयत्न केला, पण त्याला ती फाईल ओपन करता आलीच नाही. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आल्याची टोन वाजली. त्याने पाहिलं, त्याला मगाशी दिलेल्या मेसेजचा रिप्लाय आला होता.
मेसेज होता, reaching team on location. Sameer त्या नंबरवर कॉल लावायचा विचार करत होता, पण त्याची हिंमत होत नव्हती. समीरला वाटलं की हा परवेज चुकीची कामं तर करत नाही ना? तो स्वतःशीच बोलत होता, नाही नाही, परवेज तसा नाही. एवढे वर्ष मी त्याला ओळखतो, तो नक्कीच चुकीचा नाही. मी त्याची साथ देऊन काही चूक तर केली नाही ना? बघूया कॉल करून या नंबरवर. तो कॉलचं बटन दाबणारच होता, तेवढ्यात चार माणसं फॉर्मल कपड्यांमध्ये त्याच्या समोर उभी होती. समीर म्हणाला, तुम्ही कोण? इथे काय करताय? डायरेक्ट आत कसे आलात? त्या चारपैकी एक पन्नास पंचावन्नच्या आसपास असलेला माणूस म्हणाला, तू कोण? ही फाईल तुझ्याकडे कशी? त्याने खिशातून गन काढत विचारले. समीर घाबरला. त्याच्या तोंडून शब्दही पडत नसलेला पाहून दुसऱ्या एकाने बाजूला जाऊन कोणाला तरी कॉल लावला. इकडे तोपर्यंत समीरला दमदाटी करत त्या माणसाने बोलतं केलं. समीरने घडलेली सगळी हकीकत सांगितली. तसं त्या माणसाच्या चेहऱ्यावर बारा वाजले. त्रासिक चेहरा करून त्याने त्याच्याच समोर कोणाला तरी कॉल लावून सांगितले, उसका लोकेशन ढूंढो, आणि कॉल कट केला आणि तिथेच बसून राहिले. ते चार माणसांपैकी दोन माणसं घरात फिरून काहीतरी शोधू लागले. समीर मात्र भीतीने कापत होता. पाचच मिनिटात त्या पन्नाशीच्या माणसाला कॉल आला. तिकडून कोणीतरी काहीतरी बोलल्यानंतर याने फक्त ठीक आहे असं म्हणून तेथून काढता पाय घेतला. जाता जाता तो म्हणाला, याला पण गाडीत टाका आणि फाईल घ्या याच्याकडून आणि गाडी या लोकेशनला घ्या. गाडीत बसत बसत तो एकाला म्हणाला.